दुष्ट कंसा, तुझ्या बहिणीच्या रथाचा सारथी झालास, त्याच देवकीचा आठवा पुत्र तुझा नाश करणार आहे. तुझ्या पापाचा घडा भरला आहे. तेव्हा सावध राहा, सावध राहा कंसा, सावध राहा.
नाही नाही नाही, मी आता निराश माझ्या सर्व अंगाची अंगाची नाही नाही नाही. त्याच वेळी वसुदेव देवकीला कारागृहात बंद केले आणि आणि चाणूर मुष्टीला पारा देण्यास सांगितले. देवकीची सहा मुले घराघरा फिरवून पाशाला आपटून मारून टाकली आणि सातव्या गर्भातील मूल नष्ट झाले. आणि आता आठवा गर्भ वाढत असताना त्यालाही या पाशाला आपटून मारून टाकणार की मी अमर झालो. उठते आठवा कार्टा जन्माला आला की मला लगेच सांगा. येतोच मी.
सर्व पहारेकऱ्यांचा डोळा चुकून वसुदेव निघाला निघाला. अचानक लक्षात आले, वसुदेवाचा परममित्र नंदकुमार कुमार हाच आपल्या बाळाला सांभाळू शकतो. नदीला नदीला मुसळधार पावसामुळे पूर आला होता, तरीही वसुदेव नदी ओलांडण्यासाठी नदी पात्रात उतरला. पाणी वर वर येत होते येत होते. परंतु परंतु बाळाचे पाय पाण्याला लागताच पाणी ओसरू लागले लागले. वसुदेवाने नदी पार केली पार केली.
बाळाला घेऊन वसुदेव गोकुळात निघाला. पाऊस वाढत होता, विजा चमकत होत्या. त्याच वेळी नंद यशोदेला देखील मुलगी झाली होती. वसुदेव गोकुळात नंद यशोदेच्या घरी पोहोचला. आपला मुलगा पाळण्यात ठेवला आणि त्या मुलीला घेऊन निघाला.
जातो काय? जा मम्मी बरोबर. उठ. पुढे येऊ काय? पुढे येऊ का? पुढे येऊ का? जा मग जा. जा.
वसुदेव कारागृहात परत आला. कारागृहाचे दरवाजे बंद झाले आणि बाळाच्या रडण्याचा आवाज आला. ते ऐकताच पहारेकरी जागा झाले. लगेचच लगेचच कंसाला कळाली.